जुबेर शेख यांची शिवसेना शिंदे गटच्या धुळे उपमहानगरप्रमुखपदी नियुक्ती. धुळे, जून दोन हजार पंचवीस. शहरातील प्रभाग क्रमांक बारा मधील सामाजिक कार्यकर्ते जुबेर शेख यांची शिवसेना शिंदे गटच्या वतीने धुळे महानगर उपमहानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत ही जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. शिवसेनेचे महानगर प्रमुख संजय शरद वाल्हे यांच्या नेतृत्वात वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याच्या उद्देशाने शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी आणि धुळे जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या मान्यतेने ही नियुक्ती जाहीर करण्यात आली. जुबेर शेख हे अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून मेडिकल फील्ड, सोशल वर्क आणि मूलभूत सुविधांसाठी ते सातत्याने कार्यरत राहिले आहेत. विशेषतः ते सर्वधर्मीय समाजासाठी समर्पित भावनेने काम करत असल्याने त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेनेच्या अधिकृत पत्रकानुसार सदर नियुक्ती तात्पुरत्या स्वरूपाची असून त्यांच्या कार्यक्षमतेनुसार कायम स्वरूपात करण्याचा निर्णय घेतला जाईल. पक्षाच्या विचारसरणीप्रमाणे जुबेर शेख हे हिंदुत्वाचा ज्वलंत विचार आणि आनंद दिघे साहेबांची शिकवण आत्मसात करून सर्वांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी कार्य करतील, असा विश्वास पक्ष नेतृत्वाने व्यक्त केला आहे. या नियुक्तीबद्दल जुबेर शेख यांचे विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याप्रसंगी मनोज भाऊ मोरे, जिल्हा प्रमुख धुळे, संजय वाले, महानगर प्रमुख धुळे, अशफाक खान, मेहताब खान आणि शिवसेना शिंदे गट शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.